नमस्कार माझ्या टेलर मैत्रिणींनो, तर बघा माझं ब्लाऊज आता तयार झालेलं आहे आणि ब्लाऊजची फिटिंग ही खूपच व्यवस्थित झालेली आहे आणि फिटिंग करताना खूप काळजी घ्यावी लागते. महत्त्वाची गोष्ट, फिटिंग करताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. तर माझ्या नवीन टेलर मैत्रिणींनो, नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींनो, तर बघा हे माझे छोटे छोटे पॉईंट असतात, तर ते खूप महत्त्वाचे असतात. तर ब्लाऊजची फिटिंग झाल्यानंतर परत एकदा चेक करून घ्यायचं, छातीचा चौथा भाग बरोबर आहे किंवा नाही. आणि छातीचा चौथा भाग आपण फिटिंग करतानाच काय करायचं, फिटिंग करतानाच पाव इंच थोडंसं लूज ठेवायचं. दंडघेराचा माप ते बरोबर ठेवायचं आणि छातीचा चौथा भाग त्यात पाव इंच किंचित शिल्लक ठेवायचं, म्हणजे आपलं ब्लाऊज परफेक्ट बसणार. आणि हे तर असेच माझे छोटे छोटे टिप्स असलेले व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा ब्लाऊज किती व्यवस्थित झालेलं आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.